शिष्या मनीषा शांताराम पाटील, सुरत गुजरात येथे राहतात. त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्यासाठी प्रार्थना केली, त्यांना सुख समाधान शांती लाभावं, त्यांचं वैवाहिक जीवन सुखी समाधानी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि हा आपला ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण गेली श्रावण महिन्यापासून मंत्र उपासना, थोडक्यात शिवशक्ती मंत्र साधना करून जे आपण समस्या सोडवतो. मग आपण काय केलेलं आहे, हे आमुषा ते आमुषा यामध्ये जे आपल्याकडे नावं येतात काही समस्यासाठी त्याची एक यादी केलेली असते. आणि आता पौर्णिमा ते दुसरी पौर्णिमा येईपर्यंत हे महिनाभर आपण तुमच्या समस्येसाठी काही मंत्र साधना करत असतो आपण. त्या मंत्र साधनेद्वारे आपल्या जे काही समस्या आहेत ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आता प्रत्येक महिन्यामध्ये जी लिस्ट येते आपल्याकडे त्यातील खूप मंडळींच्या समस्या सुटत आहे, सुटलेले आहेत. आता एवढंच मला या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे की आता तुमची समस्या सुटली आहे तर तुम्ही जरूर सांगावं मला. आता मला माहीत होत नाही ना, खूप नावं असतात, मी तेवढा विचार करत नाही. तुमची समस्या सुटली आहे असा मेसेज करा अथवा फोन करून सांगा. तुम्ही जर माझ्याकडे नाव दिलेलं आहे, आता नावाची यादी खूप आहे, प्रत्येकाला मी सांगू शकत नाही, म्हणून मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगतो की तुमची जर समस्या सुटली असेल तर तुम्ही तसं सांगावं, म्हणजे तुमचं नाव लिस्टमधून काढल्या जाईल आणि तिथे नवीन व्यक्तीचं नाव जोडल्या जाईल, जेणेकरून त्यांची समस्या सुटण्यासाठी मला त्यांना वेळ देता येईल. कारण वेळ खूप लागतो. आता मी 30च व्यक्ती घ्यायचं ठरवलं होतं, प्रत्येक महिन्यामध्ये मी 30 व्यक्तींचं करल, परंतु 30 व्यक्तीपेक्षा 40-41 व्यक्ती होत राहिल्या, 10 आगाव होईल्यात, म्हणून माझा टाइम सुद्धा जास्त जातोय. मी दररोज समजा मी 7 ते 10 या वेळेमध्ये मी करण्याचा प्रयत्न करतो, कधी कधी थोडा वेळ पण लागतो. आता प्रत्येक व्यक्तीचा मंत्र करून त्या समजा 9 ग्रह आहेत, त्या 9 ग्रहाचा मंत्र बोलावा लागतो.
त्या समस्याची प्रार्थना करावी लागते. ज्या सर्व शक्ती आहेत, जी ईश्वरी शक्ती म्हणतो, त्या देवतांना सर्वांना आव्हान करून तिथे घ्यावं लागतं, त्यांच्या शक्ती घ्याव्या लागतात, नंतर तुमचं नाव घ्यावं लागतं. प्रत्येक व्यक्तीबद्दल मला एवढं करावं लागतं. मग माझा खूप वेळ जातो ना. मग तुमची समस्या सुटली आहे असं जर कळवलं तर तुमचं नाव त्यातून काढल्या जाईल आणि मला दुसऱ्या व्यक्तीचं नाव तिथं जोडल्या जाईल. म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं की पूर्वी तुम्ही जर आपलं पौर्णिमेला अथवा अमावस्येला जरी दिलं असेल नाव आणि ते तुम्ही समस्यासाठी दिलं असेल, तुमची समस्या सुटली असेल तर तसं कळवा. म्हणजे तुमचं नाव आज मी कट करेल आणि उद्यापासून जे पौर्णिमा चालू होते त्यापासून इतर जी मंडळी आहेत माझ्याकडे वेटिंगवर, समजा प्रत्यक्ष यादीमध्ये आहेत, त्यांचं नाव मला घ्यायचं आहे. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुमची समस्या जर सुटली असेल तर तुम्ही तसं मला सांगावं. आपल्याला नवीन लोकांना आज ॲड करायचं आहे आणि त्यांच्यासाठी मंत्र उपचार, मंत्र साधना करून त्यांची समस्या सोडवायची आहे. म्हणून मी तुम्हाला ही कळकळीनं आव्हान करतो की तुम्ही मला जरूर आजची आज मला सांगावं, म्हणजे मला नवीन लिस्टमध्ये काही लोक राहिले प्रत्यक्ष यादीमधले ती मला घेऊन चालू करायचं आहे त्यांच्यासाठी. तर असो, याबरोबरच आजचा कार्यक्रम संपवू, परंतु त्यापूर्वी आमच्या शिष्या मनीषा शांताराम पाटील, सुरत गुजरात येथे राहतात, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्यासाठी प्रार्थना केली, त्यांना सुख समाधान शांती लाभावं, त्यांचं वैवाहिक जीवन सुखी समाधानी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.